Hello friends, welcome to our channel Grace sunshine vlogs. मैत्रिणींनो, आज आपण दिवाळीसाठी तांबे पितळेची भांडी धुण्यासाठी काही घरगुती टिप्स पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. दिवाळी आपली अवघ्या काही दिवसांवर आलेली आहे आणि दिवाळी म्हटलं की घरातली साफसफाईपासून ते घरातल्या भांड्यांपासून सगळ्याच गोष्टी साफ स्वच्छ कराव्या लागतात. आज तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे ज्या वापरून तुम्ही घरातील तांबे आणि पितळेची भांडी कमी वेळात घरगुती पद्धतीने स्वच्छ आणि चकाचक करू शकाल. घरच्या वस्तूंची भिंतीची साफसफाई तर लवकर होते, पण सण म्हटलं आणि त्यात दिवाळी असेल तर घरातील तांबे पितळेची भांडी आवर्जून वापरायला काढली जातात. घरात पितळेची भांडी ठेवणे शुभ मानले जाते. आरोग्याच्या दृष्टिकोनातूनही पितळ भांडीत तयार केलेल्या अन्नाला एक वेगळी चव असते. तसेच हे आरोग्यासाठी उत्तम असतात. पितळेच्या भांड्यातले पाणी जरी आपण प्यालो तरी ते आपल्या आरोग्याला खूप चांगले असते. त्यामुळे सणासुदीलाही भांडी प्रत्येकाच्या घरात वापरली जातात. पण घरातील तांब्या पितळेची भांडी स्वच्छ आणि लखलखीत करणे हा प्रत्येक गृहिणीसाठी टास्क असतो. पण आज काही टिप्स सांगणार आहे ज्या वापरून तुम्ही घरातील तांबे आणि पितळेची भांडी कमी वेळात घरगुती पद्धतीने स्वच्छ आणि चकाचक करू शकाल. तर चला मग आपण पहिली टीप पाहूयात. लिंबाच्या सालीपासून चकाचक करा तांबं आणि पितळेची भांडी. लिंबाची साल वापरून देखील तुम्ही तांबा आणि पितळेची भांडी चकाचक करू शकता. दुसरी टीप आहे सायट्रिक ॲसिडने देखील आपण तांब्याची भांडी चमकवू शकतो. तिसरी टीप आहे मीठ आणि चणा डाळ. हे तर आपल्या प्रत्येकाच्या घरात असतेच, तर तुम्ही याचं पीठ वापरून देखील पितळेची भांडी स्वच्छ करू शकता. चौथी टीप आहे हार्पिक. हार्पिकने देखील आपण आपली पितळेची भांडी स्वच्छ आणि चकाचक करू शकता. पाचवी टीप आहे चिंच मिठाचा वापर करून आपण घरातील तांबे पितळेची भांडी तसेच घरातील देवपूजेची मूर्तीसुद्धा चकाचक करू शकता. अशा प्रकारे घरातील काही वस्तू वापरून तुम्ही तांबे पितळे आणि अगदी घरातील देवाच्या मूर्तीही कमी वेळात चकाचक करू शकता. तेव्हा या दिवाळीसाठी नक्की या टिप्स वापरून पहा. तर आपल्याला माझ्या ह्या छोट्याशा टिप्स कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर Grace sunshine ब्लॉगला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.